गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे रविवार आणि आज आपण बनवणार आहे चमचमीत अशी भरली वांगी रेसिपी. त्यासाठी मी अशी मध्यम आकाराची पाव किलो वांगी घेतलेत. ज वांगी जास्त बारीकी घ्यायची नाहीत, नाहीतर ती कडवट लागू शकतात. आता ह्या वांग्यांना कट करून घेऊयात आणि त्याचे हे देठ थोडे थोडे कट करूयात. आता सगळी वांगी आपण कट करूयात. सुरुवातीला त्याचे देठ थोडे थोडे काढून घेऊयात आणि असा कट मारून घेऊया प्लस चिन्हासारखा. आणि आतमध्ये कीड वगैरे नाही आहे ना वांग्यांना चेक करून घ्यायचं. हे बघू शकता, असं सगळीकडून चेक करून घ्यायचं. एका भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आता मीठ घालून घेऊयात आणि ही चिरलेली वांगी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. तर याचप्रमाणे आपण सगळी वांगी कट करून घेऊयात. वांगी तर आता आपली सगळी व्यवस्थित कट करून झालेत. आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. आता मी वाटणामध्ये काय काय घेतले तुम्हाला सांगते. इथं मी खोबरं, तीळ, धने, कांदा भाजून घेतला व्यवस्थित, कढीपत्ता, जिरं जिरे पण भाजून घेतलेत, लसूण, आलं आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर आत्ता अवेलेबल नाही, सो मी घालत नाही आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊयात. हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं, पाण्याचा थोडाही वापर करायचा नाही वाटताना. छान असं आपण हे आता वाटून घेऊयात. आणि हे वाटून झाल्यानंतर आपण जे राहिलेले मसाले आहेत ते ह्या वाटणामध्ये ॲड करूयात. आपला हा मसाला पाणी न घालता छान असा वाटून झाला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता तिला तीळ आणि खोबरं भाजून घेतल्यामुळं त्याला छान असं तेल सुटतं. आता हा सगळा मसाला आपण काढून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये राहिलेले सगळे मसाले घालून घेऊयात. एक पाव चमचा हळद, शेंगदाण्याचा कूट, हे शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे भाजून बारीक केलेला आहे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट नसेल तर तुम्ही हा हे वाटण करताना ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घालू शकता. थोडीशी कलरसाठी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आणि आपलं महाराष्ट्रीयन कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना जर थोडंसं हे कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक दोन चमचे ह्यात पाणी ॲड करू शकता. आपण एखादा चमचा आपण आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. एक चमचा पाणी ॲड केल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स होते. आता आपण हे एक एक करून सगळ्या वांग्यामध्ये भरून घेऊयात. वांग्यामध्ये हे मिश्रण भरताना दाबून भरायचं, जेणेकरून ती वांगी तेलात परतताना ह्यातला मसाला बाहेर निघणार नाही. आता सगळं व्यवस्थित दाबून सगळीकडून मसाला भरून घेऊयात. अशीच आपण एक एक करून सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरूयात. इथं आता आपला सगळा वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. ही वांग्याची भाजी आपण आज कुकरमध्ये बनवतोय, जेणेकरून ती लवकर बनली जाईल. कुकरमध्ये तुमची भाजी दहा मिनिटांमध्ये होईल. तुम्ही कढई किंवा पात्रामध्येही बनवू शकता, पण आज आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. जर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी नेत असाल तर जे आत्ता मी वाटण दाखवले तुम्ही आदल्या दिवशीही करून ठेवू शकता, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि भाजी पटकन तयार होईल. आता मी कुकर गरम क करायला ठेवला होता आणि त्याच्यात तेल घालून ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात फोडणीला मोहरी मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की जिरं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि आपली ही भरलेली वांगी त्यात सोडून घ्यायची. एक एक करून आपण सगळी वांगी त्यात टाकून घेऊयात. वांगी छान अशी तेलावरती परतून घेऊयात. वांगी परतताना जास्तही हलवायचं नाही, नाहीतर त्यातला मसाला बाहेर येऊ शकतो. आता एक मिनिटभर वांगी परतून झाल्यानंतर आपण जो राहिलेला मसाला आहे हा त्यातला तो ह्याच्यावरती घालून घेऊयात आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्ही बघू शकताय वांग्यातला मसाला बिलकुल बाहेर आलेला नाही आहे. आता एक आपण मिनिटभर ह्याला असंच ठेवूयात. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी घालताना पाणी गरम करूनच घ्यायचं. आता तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. जर भाकरीसोबत खाणार असाल तर थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर टिफिनला नेणार असाल तर कमी पाणी घाला आणि कुकरला शिजवणार आहे त्यामुळं पाणी बेतानेच घालायचं. आता एक झाकण ठेवून आपण ह्याला एक शिट्टी काढून घेऊयात. एक शिट्टी होईपर्यंत वाट बघूयात. छान अशी वांग्याची भाजी तयार झाली आहे, बघू शकता. तरी पण ह्याला खूप छान आली आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आपली वांग्याची भाजी तुम्ही बघू शकताय, ती छान टेक्स्चर आलं ह्याला. सोबतच काकडी, तळलेली मिरची, ज्वारीची भाकरी. हे आहे आमचं आजचं जेवण. या सगळे जेवायला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया परत अशा एक एका नवीन व्हिडिओसह.